नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji mharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात म्हणजे याचाच अर्थ तुम्ही पोलीस भरतीला फॉर्म भरला असेल, भरणार आहात किंवा पुढे जाऊन तुम्ही पोलीस होणार आहात, हे 100% तेवढंच खरं आहे. कारण की ज्यांना पोलीस व्हायचं आहे किंवा ज्यांना आर्मीमध्ये जायचं आहे किंवा SSC GD करायचे, तेच विद्यार्थी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेल पाहिलं किंवा टायटल वाचलं की ज्या प्रकारे आता ही पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणजेच फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे. हे फॉर्म कसं भरायचं, काय करायचं, कुठल्या जिल्ह्यात भरायचं, त्याच्यानंतर पोलीस भरती कशा प्रकारे असणार आहे, वय किती असणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय काय करायचं, काय नाही करायचं, सगळ्यांबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, इथून पुढेही येत राहतील. परंतु सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ जर म्हणू शकतो आपण हा आहे. काही गोष्टी यामध्ये श्रद्धेच्या आहेत, काही अंधश्रद्धा सुद्धा असणार त्याच्यामध्ये, काही विश्वास ठेवण्यासारखे आहेत आणि काही अविश्वास ठेवण्यासारखाही असतील. म्हणजेच काय की ही पोलीस भरती मित्रांनो, ह्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही जेव्हा पोलीस भरतीचे फॉर्म भरता आणि फॉर्म भरून झाल्यानंतर एक पोलीस म्हणून ट्रेनिंगला जाऊन आल्यापर्यंत काही गोष्टी मित्रांनो आपल्या आयुष्यात घडतात. अनुभवाचे बोल सुद्धा मी काही सांगणार आहे. मी सुद्धा मित्रांनो वयाच्या 18.6 म्हणजे 18 वर्ष 6 महिन्यानंतरच मी पहिल्या भरतीत भरती झालो होतो आणि आज जवळजवळ 15 ते 16 वर्ष माझी नोकरी झालेली आहे. चांगला अनुभव आला आहे या पोलीस भरतीचा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सुद्धा जवळजवळ गेले 4 ते 5 वर्ष मी चॅनलवरती काम करतोय आणि या 4 ते 5 वर्षात जवळजवळ 1000 व्हिडिओ मी बनवलेत मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये जॉब अपडेट, त्याच्यानंतर अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन असतात का तर असतात, काही कामाचे असतात, काही बिनकामाचे पण असतात, असं आपण डायरेक्टली सांगू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला मी काय सांगणार आहे की हा फॉर्म भरून झाला असेल नसेल किंवा भरला असेल, जे काय असेल मित्रांनो, तो टॉपिक आपल्या इथं नाही आहे. आपला टॉपिक काय आहे की फॉर्म भरून झाल्यानंतर किंवा पोलीस भरतीला सुरुवात केल्यानंतर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ती मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगणार आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतील मित्रांनो, तुम्हाला लक्षात आल्या पण असतील किंवा नसतील आल्या, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे कोणता व्हिडिओ हवा आहे किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये अजून नॉलेज हवं आहे किंवा कुठे प्रॉब्लेम येत असतील तुम्हाला, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येईल. तर मित्रांनो, सुरू करूया त्याच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji mharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सुरुवातीपासून सुरुवात करूया, म्हणजेच काय फॉर्म भरल्यापासून सुरुवात करूया. खूप छोट्या छोट्या चुका असतात, त्या आपल्याला सुधारणं खूप गरजेचं आहे. फॉर्म भरला असेल तर ठीक आहे, पण फॉर्म भरून सुद्धा काही चुका झाल्या असतील म्हणजे आत्ताच ते सुधारून घ्या, जोपर्यंत 30 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायची मुदत आहे. यामध्ये तुमचा ईमेल ID चुकला असेल तर मित्रांनो अजून सुद्धा ईमेल IDचा टॅब ओपन आहे, म्हणजे तुमचा ईमेल ID जर चुकला असेल, व्हेरिफिकेशन जर झाला राहिला असेल तर आत्ता सुद्धा तुम्हाला ती जी काही ईमेल ID करेक्शनसाठी जे काही टॅब आहे ते ओपन ऑलरेडी झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ही झाली पहिली चूक. छोट्या छोट्या चुकांकडून मोठमोठ्या चुकांकडे मी घेऊन जाणार आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, अजूनही तुम्ही डॉक्युमेंट्स काढले नसतील, डॉक्युमेंट कोणते लागतात, काय लागतात, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेक्स्टमध्ये देईल मित्रांनो, डायरेक्टली जाऊन तुम्ही टेक्स्ट बघू शकता किंवा कमेंट बॉक्सच्या पिन बॉक्समध्ये मी देईन, तिथे जाऊन डायरेक्टली जाऊन तुम्ही ते पाहू शकता की डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात. तरीसुद्धा याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही आपले मागचे व्हिडिओ पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पोलीस भरतीची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट कसे काढायचे, कोणकोणते लागतात, सगळ्याबद्दल डिटेल व्हिडिओ आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे, 15 दिवस आहेत. या 15 दिवसात तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट नसतील, म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं डोमासाईल, तुमची LC म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट, तुमचे जेवढेही डॉक्युमेंट आहेत त्याच्यावरती नाव तुमचं सेम असणं गरजेचं आहे. आता यामध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, नाव कुठे चेंज करता येत नाही, तर तुमचं 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट याच्यावर तुमचं नाव चेंज करता येत नाही, परंतु त्यानुसार तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्डवरती नाव तुम्हाला चेंज करता येतं. त्यामुळे अजूनसुद्धा तुम्ही ते दोन गोष्टी करू शकता आणि लवकरात लवकर त्या गोष्टींवरती अपडेट घेऊ शकता. त्याचसोबत तुमचा आधार कार्डचा mobile number, mail ID, PAN कार्डचा मोबाईल नंबर हा सुद्धा तुम्ही मित्रांनो अपडेट करून घ्या. अजूनही तुमच्याकडे वेळ आहे 15 दिवस. हे तर करत असताना हे डॉक्युमेंटचं झालं, हे झालं, ते दोन गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या कशा प्रकारे काय आपण चूक करतो, ह्या बेसिक आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही फिजिकलची तयारी करत असाल का असाल, 100% करत असाल, परंतु फिजिकलला जाताना मित्रांनो आणि येताना आपल्याकडे आत्तासुद्धा बऱ्यापैकी हिवाळ्याचे दिवस म्हणून मित्रांनो आपण, आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये संध्याकाळ लवकर होते, सकाळसुद्धा लेट होते आपण म्हणू शकतो. अंधार जो आहे लवकर पडतो आणि उजेड खूप उशिरा पडतो. त्याच्यामुळे आपली जी प्रॅक्टिस आहे मित्रांनो, प्रॅक्टिसला जाता येता थोडी काळजी घ्यायची आपल्याला, म्हणजेच आपलं शरीराला पहिलं प्राधान्य द्यायचं आपल्याला, तरच तुम्ही पोलीस भरती पार करू शकाल. म्हणजेच काय, तुम्ही बाईकवरती जात असाल, तुम्ही सायकलवरती जात असाल, तुम्ही चालत जरी जात असाल तरी मित्रांनो आपल्याला जाताना आणि येताना पूर्णपणे काळजी घ्यायची आहे की आपल्याला कुठेही इजा झाली नाही पाहिजे. आपले हात, आपले पाय, आपलं पूर्ण शरीराचा प्रत्येक अवयव हा पूर्णपणे आपल्याला सेफली पोलीस भरतीपर्यंत घेऊन जायचं हे लक्षात ठेवा आणि तेव्हाच पुढे चालत राहा. तर हे झालं तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट मित्रांनो ती म्हणजे काय की तुम्ही दिवसाची जेव्हाही सुरुवात कराल, फिजिकलला काय करायचं आहे, कसं करायचं आहे याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, इथून पुढे सुद्धा येतील. तर फिजिकल करताना मित्रांनो प्रत्येक गोष्टीचा एक नॉलेज घेऊन करा. म्हणजे आपल्याला नाही 1600 मीटरमध्ये आपण कमी आहे किंवा 100 मीटरमध्ये आपण कमी आहे, नाही आपल्याला तेच करायचं असं करू नका. एक नॉलेज घ्या, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घ्या आणि त्या नॉलेजनुसार पुढे चला. असं नाही की आपल्याला एकच इव्हेंट करायचा, आपल्याला 3-4 इव्हेंट असले तरीसुद्धा समजा पुलअप्स नाही आहेत पण पुलअप्स मारा, कारण की आपल्याला हातांमध्ये ताकद पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला चेस्ट नाही आहे तरी चेस्ट मारा, जिममध्ये नसेल मारा तर बाहेर आपण जाऊन डिप्स मारा, काही ना काही करत राहा. म्हणजे डेली जो व्यायाम आहे आपल्या मित्रांनो, तो पायाच्या बोटापासून ते जवळजवळ आपल्या खांद्यापर्यंत किंवा आपल्या डोक्यापर्यंत धरून चला, तर तिथपर्यंत आपल्याला पूर्ण व्यायाम रोज केला पाहिजे. आपल्या जे काही जेवढेही जॉईंट आहेत आपल्या बॉडीचे, ते सगळे जॉईंट ओपन झाले पाहिजेत, तरच तुम्ही पुढे जाऊन सक्सेस व्हाल. ह्या 3-4 गोष्टी झाल्या मित्रांनो. आता मेन मुद्द्याकडे वळूयात. म्हणजेच काय, तर पोलीस भरती करताना टाळायच्या कोणत्या चुका असतात, ह्या मी बेसिक सांगितल्या. म्हणजे फॉर्म भरताना काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला फिजिकलला जाताना काय करायचं आहे, लेखीमध्ये कसा अभ्यास करायचा आहे, काय करायचं आहे, याच्याबद्दल वेळापत्रक ऑलरेडी मी दिलेलं आहे. तरीसुद्धा काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओ येऊन जाईल. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे काय, सोशल मीडियापासून लांब राहा. आता हे म्हणतील की यार हा तो ऑलरेडी यूट्यूबवरती व्हिडिओ आम्ही बघतोय आणि मग सोशल मीडियामधून लांब कसं राहायचं. लांब राहा म्हणजे काय, की जे तुम्ही रील्स बघताय किंवा जे टाइमपास करताय त्याच्यापासून थोडं लांब राहा. 5 ते 6 महिन्याची भरती चालणार आहे, मॅक्झिमम 7 महिने 8 महिने, आपण थोडं चलो 10 महिने, मी तर म्हणतो मॅक्झिमम 10 महिने ही भरती चालेल. 10व्या महिन्यात तुम्ही जाल ट्रेनिंगला, पण तोपर्यंत मित्रांनो जर तुम्ही थोडं स्वतः मनावरती, तुमच्या स्वतःवरती कंट्रोल केलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल का तर मिळेल. त्याच्यानंतर आयुष्यभर आपल्याला ह्या रील्स किंवा तुम्ही स्वतःसुद्धा रील्स स्टार होऊ शकता. एकदा पोलिसांची वर्दी घातल्यानंतर तुम्ही पाहत असाल की पोलीससुद्धा आजकाल चांगल्या प्रकारचे चॅनल बनवतात, चांगल्या प्रकारचे रील्स स्टार झालेले आहेत, तर तुम्ही सुद्धा पुढे जाऊन बनवू शकता. परंतु ह्या जो काय पॅसेज आहे, हा जो काय पिरियड आहे, हा 10 महिन्याचा पूर्णपणे, पूर्ण म्हणजे पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो आहे तो पोलीस भरतीलाच द्या, ना की कुठल्याही सोशल मीडिया, ना की अदर कोणत्या ॲक्टिव्हिटीजला. तर हे झालं मित्रांनो, सोशल मीडियापासून लांब राहा. जे काही नॉलेजेबल व्हिडिओ आहे, जे काय नॉलेज जिथून मिळतंय त्याच्यावरती भर द्या, त्याच्यावरती त्या मोबाईलचा उपयोग करा, नक्कीच त्याला तुम्हाला यश मिळू शकतं. दुसरी गोष्ट नेक्स्ट म्हणजे काय, की सोशल मीडियापासून दूर गेल्यानंतर मनामध्ये जे नेगेटिव्हिटी असेल की यार मी आत्ताच पोलीस भरतीला सुरुवात केली, यार मी ह्याच्या आधी मी कुठलीच प्रॅक्टिस केली नाही, किंवा यार मी ह्याच्या आधी पोलीस भरतीच केली नाही आहे, माझा अभ्यासात मी कमी आहे, किंवा माझं ग्राउंडच कमी आहे, माझा गोळाच जात नाही आहे, मला 100 मीटरला टायमिंगच येत नाही, माझं 1600 मीटरला टायमिंगच येत नाही, हे सगळं लांब ठेवा, हे सगळं लांब ठेवा. कारण आपण जसं मनात आणतो, जसं आपण रिमाइंड करतो, जसं आपण शरीराला सांगतो तसं घडत जातो. त्याच्यामुळे मित्रांनो पॉझिटिव्ह विचार ठेवा, हा मला हेच करू शकतो, हा मी हे करू शकतो, हे मला जमणारच आहे आणि मी वर्दी मिळवणारच आहे, हे रोज आपल्याला सांगा, रोज माइंडमध्ये फिरवा. जिथे आपल्याला असं वाटतंय की मी यार इथं वीक आहे, तिथे त्याच्यावरती काम करा, त्याच्यावरती पुढे जाण्याची एक तयारी ठेवा, तरच तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकताय. हे झालं बेसिक. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढे म्हणजे काय की जास्त गाजावाजा करू नका. म्हणजेच काय की सगळीकडे सांगत बसू नका स्टेटस, मी तर म्हणतो सगळी आजकाल ते स्टेटसची दुनिया आहे, स्टेटस लावू नका किंवा सगळीकडे अख्ख्या गावात सांगू नका मी पोलीस भरती करतोय, मित्रांना सांगू नका. मित्रांना म्हणजे जवळच्या मित्रांना सांगा, ग्रुप असेल तर बेस्टच, पूर्ण पोलीस भरतीला करत असेल तर बेस्टच आहे. परंतु आपल्या मित्रांमध्ये पण असे काही मित्र असतात की ज्यांना असं वाटतं की यार हा आपल्याबरोबरच राहायला पाहिजे, जर एज पार झालेला असेल किंवा त्याला इंटरेस्टच नसेल त्या पोलीस भरतीचा, त्याला असं वाटणार की हा यार कुठे तिकडे जाणार यार, असू दे आपल्याबरोबर राहिलं तर बरं पडेल, आपल्याला टाइमपास करायला, कट्ट्यावर बसायला किंवा कॉलेजमध्ये फिरायला कोणतरी पाहिजे की. त्याच्यामुळे ते आपण म्हणतो ना की चितणार, वाईट चितणारे पण खूप असतात. त्याच्यामुळे अशा व्यक्तींपासून, निगेटिव्ह व्यक्तींपासून किंवा निगेटिव्ह रिलेटिव्हपासून, यांपासून सगळ्यांपासून लांब राहा. पहिली गोष्ट, जेवढं सिक्रेसी ठेवता येईल, जेवढं सिक्रेट ठेवता येईल तेवढं ठेवा. म्हणजेच काय, समजा तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय, सगळेजण तुम्हाला विचारतील कोणत्या जिल्ह्यात भरला, काय केलं, नाही सांगायचं यार माझा फॉर्मच नाही भरला. मी तर असं म्हणेन की खोटं बोला थोडं, काय प्रॉब्लेम नाही, घरी फक्त सांगू शकता. पण समजा तुम्ही मुंबईला भरला असेल तर सांगा पुण्याला, मी तर बिनधास्त सांगतोय म्हणजे इथे, कारण की गरजेचं आहे का तर आहे खूप. म्हणजे काही गोष्टी असतात अशा की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो किंवा नाही ठेवू शकतो. कधी कधी काय होतं की म्हणजे निगेटिव्हिटी, आपलं पॉझिटिव्ह माइंड असतो पण समोरच्याचं निगेटिव्ह पॉईंट एवढं प्रेशरने आपल्यावर येतं की आपल्या होणाऱ्या गोष्टी नाहीत होत. त्याच्यामुळे सिक्रेट ठेवायला शिका. काही गोष्टी सिक्रेट असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भराल, फॉर्म भरलाय नाही भरलाय हे पण सिक्रेट ठेवा, कोणत्या जिल्ह्यात भरलाय ते पण सिक्रेट ठेवा. नेक्स्ट, पुढे गेल्यानंतर तुमची एक्झाम कधी आहे, तुम्ही फिजिकलमध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये टफ आहात किंवा फिजिकलमध्ये कोणत्या इव्हेंटमध्ये तुम्ही चांगला आहात, तुम्ही कोणत्या ग्राउंडवरती जाता, अभ्यास कुठे करता, कोणकोणती पुस्तकं वापरलेत, काय केले, काही जगाला सांगू नका. कारण जग आपल्याला ते पुरवायला येणार नाही आहे. किंवा पुढे जर पोलीस भरती झालो तर आपल्याला अभिनंदन करायला मॅक्झिमम 10 ते 15 मित्र येतील, 16वा येणार नाही आहे. पण तेच आपण नाही झालो तर हसायला मात्र 100 मित्र उभे असतील. त्याच्यामुळे मित्रांनो जे बेस्ट आहेत, जे जवळचे आहेत त्यांना तुम्ही सांगू शकता, परंतु ज्यांना असं डाऊट, थोडा जरी डाऊट असेल एवढा जरी, तरी मित्रांनो त्यांच्यापासून लांब राहा आणि त्या गोष्टींपासून दूर राहा. हे झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो तो म्हणजे काय, स्वतःच्या शरीरावर जरा काम करा. म्हणजेच काय, कोणाची गर्लफ्रेंड असेल, कोणाचा बॉयफ्रेंड असेल, त्याच्यानंतर कोणाची बाहेर इकडे तिकडे काही फोनफानी असेल, ते थोडा दिवस लांब ठेवा किंवा समोरच्याला किंवा समोरचीला असं सांगा की यार मी आता पोलीस भरती करतोय, ते आपल्यासाठीच करतोय, आपल्या भविष्यासाठीच करतोय, तर थोडा मला वेळ तिकडे दे. असं नाही की तू माझा फोनच का नाही उचललास, तू मला फोनच का नाही केलास, आज माझ्याशी बोललाच का नाहीस, किंवा मला उद्यापासून फोनच करू नको. डिप्रेशनमध्ये घालवू नका त्याला, मी सरळ सांगेन. त्यामुळे स्वतःही डिप्रेशनमध्ये जाऊ नका, समोरच्याला डिप्रेशनमध्ये जायला भाग पाडू नका. पोलीस भरती करतोय सांगायचं, आपल्या आयुष्याची तडजोड करतोय, हे जर झालं तर आयुष्य आपलं सुंदर बनेल. त्याच्यामुळे थोडा मला समजून घे आणि मला वेळ दे. तर हे फोनाफानीपासून जरा लांब राहा. म्हणजेच काय, कुठेतरी चांगलं घडणार असेल तर ते अजून पॉवरने घडेल, परंतु तुम्ही जर तासनतास रात्रीचे फोनवर बोलत बसला तर सकाळी उठून ग्राउंडवर कसे जाणार. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टींवर सुद्धा तेवढंच लक्ष द्या. खूप पोलीस भरती असू द्या किंवा कोणताही स्पोर्ट्स इव्हेंट असू द्या किंवा कुठेही असू द्या, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. कारण की जर आपलं माइंड आणि आपली बॉडी जर एकत्र असेल तरच तुम्ही तिथपर्यंत जाणार. जर रात्री तुम्ही फोनवर बोलत बसला, रात्री तुमची भांडणं झाली, तुमची दिवसात कुठेतरी भांडणं झाली, म्हणजेच काय ह्या लवच्या चक्करमध्ये, तर तुमचं पूर्ण पुढचा दिवस वीक जाणार किंवा तुमचं लक्ष जे आहे ते तिकडे राहणार. पोलीस भरतीचा अभ्यास आणि ती काय पोलीस भरतीचं जे काय ग्राउंड असेल ते चुलीत जाणार, सरळ सरळ मी म्हणतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टींपासून जरा दूर राहा. नेक्स्ट पुढे गेलात, दादागिरी बंद करा. म्हणजेच काय की तुम्ही कॉलेजमध्ये भाईगिरी करत असाल किंवा तुमच्या एरियात भाईगिरी करत असाल, हा मी बघतो ह्याला, हा मी बघतो त्याला, हा आपण उद्या जाऊन ह्यांना मारू, ह्या मित्राची भांडणं झाली तिथं जाऊन हे करू, ह्या त्या मित्राची भांडणं झाली, ह्या मित्राच्या घरी काहीतरी मॅटर झालं तो सोडवायला जावा. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मी म्हणत नाही की वाईट गोष्ट आहे, पण पोलीस भरती करतोय, आपलं कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला शेवट लागणार आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टींपासून थोडं दूर राहा. कारण की काय होतं मित्रांनो, भांडणं करायला गेलो कुठे इकडून तिकडून फटका लागला, हातपाय तुटला, मेडिकल फेल. जर भांडणं करायला गेलो, पोलिसांनीच आपल्याला पकडलं, कॅरेक्टर सर्टिफिकेट गेलं. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टींपासून सुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची. अशा केसेस घडतात, म्हणजेच काय की पोलीस भरती व्हायच्या आधी भांडणं केलेले असतात, दादागिरी केलेली असते, कुठेतरी काहीतरी मॅटर केलेले असतात, कॉलेजचे मॅटर छोटे मोठे केलेले असतात आणि त्यांच्या केसेस ज्या आहेत त्या पोलीस भरती करायच्या वेळी जेव्हा आपण जे सर्टिफिकेट आणायला जातो, कॅरेक्टर सर्टिफिकेट, त्यावेळी त्या केसेस बाहेर निघतात आणि कुठेतरी पोलीस होऊन सुद्धा जर पुढे जरी ती केस सापडली तरी डिसमिस केलं जातं. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टींपासून दूर राहा. दादागिरी करायचे, जे काय करायचे ते एकदा वर्दी घातल्यानंतर बिंदास करू शकता. तर ह्या सांगायच्या गोष्टी झाल्या, म्हणजेच काय या गोष्टींपासून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. त्याच्यानंतर घरच्यांचा आणि आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा, आपल्या घरात जे काही आपले आई वडील असतील, आपली मोठी ताई असेल, मोठा दादा असेल, त्यांना विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी करा, तरच तुम्हाला नक्की यश मिळेल. रोज त्यांचे आशीर्वाद घ्या, रोज त्यांच्या पाया पडा आणि त्यांना म्हणा की मला यावर्षी वर्दी पाहिजे आणि यावर्षी मी ती वर्दी मिळवणार आहे, त्यासाठी मी ही ही मेहनत करतोय. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जे काय तुम्ही करताय, घरातला एक व्यक्ती जो असेल जो तुमचं चांगलं म्हणतोय, आपल्याला माहिती आहे कोण असणार आहे, ती आई असणार आहे. समजा आई नसेल तर वडील असतील, वडील नसेल तर मोठी बहीण किंवा मोठा भाऊ असेल. तर मित्रांनो प्रत्येक दिवशी आपल्याला त्यांना ते शेअर करायचे की मी सकाळी एवढ्या वाजता उठलो, एवढा अभ्यास केला, मी एवढं रनिंग केलं, मी या इव्हेंटमध्ये पुढे गेलो. हे शेअर करत चला, शेअर करत चला. आणि त्यांना हे पण सांगा की प्लीज माझ्यावर लक्ष ठेव, प्लीज मला हे सांग की मी कुठे चुकलो, मी आज काय कमी केलं. तर या गोष्टी मित्रांनो तुम्ही जर नक्की केल्या तर नक्कीच तुम्हाला यावर्षी वर्दी मिळून जाईल. तर मित्रांनो थोडक्यात मी सांगेन की एक तर म्हणजे त्या फोनाफोनीच्या चक्करमध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड याच्यापासून दूर राहा आणि जेवढं सिक्रेट ठेवता येईल ह्या गोष्टी सगळ्या सिक्रेट ठेवा. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा व्हिडिओसह, अशा विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.